आज या ठिकाणी जी काही जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक येऊ घातलेली आहे, या निवडणुकीच्या एक तयारी म्हणून उमेदवार कोण असावा, कोण नसावा, कोण इच्छुक आहे, कोण इच्छुक नाही आहे, या संदर्भामध्ये सन्माननीय व्यासपीठावर बसलेले आदरणीय आप्पा वीरधनु बाबा जगदाळे, वैशालीताई नागोडे, सन्माननीय व्यासपीठ असेल, माझं एकच म्हणणं आहे, एक कार्यकर्ता म्हणून आप्पा किंवा बाबा माझं तुम्हाला एक सांगणं आहे की ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक आपली जी काही येणारी पुढची 5 वर्षाची आमदारकीची निवडणूक असेल, त्या निवडणुकीचा पाया मजबूत करण्याच्या दृष्टीने ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. उमेदवार मी असावा, तो असावा, तो असावा किंवा कोण असावा याची सर्वस्वी जबाबदारी ही पक्षाची राहिली पाहिजे. पक्ष संघटनेने ज्या कोणा गावातील व्यक्तीला पक्ष तिकीट देईल त्या सर्वांचं काम करण्याची जबाबदारी ही प्रत्येक कार्यकर्त्याची राहील असं मला बाबा म्हणजे माझं सांगणं आहे. कारण ही निवडणूक ज्या व्यक्तीमध्ये कॅलिबर आहे, जो व्यक्ती पक्षाची संघटना वाढवू शकतो, ज्या व्यक्तीला तिकीट दिल्यानंतर तो पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ती लोकांच्या दारापर्यंत पोहोचवता आली पाहिजे. अजितदादांनी राज्य शासनाकडे घेतलेले निर्णय जनतेपर्यंत पोहोचू शकले पाहिजेत. लोकांमध्ये पक्षाची भावना कशी वाढेल, आपला पक्ष कसा घराघरात जाईल याची भावना पाठवणारे कार्यकर्ते हे आपल्याला या निवडणुकीत निवडून द्यायचे. फक्त मजा म्हणून ही निवडणूक नाहीये. आमदारकीपेक्षा जास्त फंड हा जिल्हा परिषदच्या माध्यमातून खर्च केला जाऊ शकतो हे बाबा मला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एक लोकांची नाळ त्या जिल्हा परिषदेची जोडलेली असते, पंचायत समिती त्याच पद्धतीने आहे. त्यामुळे लोकांनी ही निवडणूक कॅज्युअली न घेता पक्ष संघटनेच्या दृष्टीने आणि आपला गट दादांचे हात बळकट करण्याच्या दृष्टीने आपल्याला जो पक्ष उमेदवार देईल त्या पक्षाचं सर्वांनी एक आपण स्वतः उभे आहोत अशी जबाबदारी समजून त्या ठिकाणी काम करण्याची गरज आहे. कारण या आपल्याला तालुक्यामध्ये जे काही चाललेलं आहे ते मी तुम्हाला फार खोलवर सांगण्याची गरज नाही. जर आपल्याला ही निवडणूक चांगल्या पद्धतीने पार पाडली, उमेदवार चांगल्या पद्धतीने निवडून आले, जिल्हा परिषदचे पंचायत समितीचे सर्वचे सर्व उमेदवार हे चांगल्या ह्याने निवडून आले तर निश्चित स्वरूपाने आपण या ठिकाणी आपल्याला विधानसभेला निश्चित फायदा होणार आहे. आपल्याला तालुक्याचा विकास हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तालुक्यामध्ये जे काही आता ससे होलपड चालू आहे ती ससे होलपड थांबवायची असेल, या तालुक्यामध्ये लोकशाही नांदवायची असेल तर आपल्याला या ठिकाणी पक्ष जो निर्णय घेईल, पक्षाला ज्या पद्धतीने योग्य वाटेल त्या पद्धतीने माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या आप्पा बाबा तुम्हाला विनंती असेल की जो जो पक्ष निर्णय घेईल त्या निर्णयाशी ठामपणे आम्ही कार्यकर्ता म्हणून उभं राहू. त्या उमेदवाराला आम्ही चांगल्या पद्धतीने निवडून आणू अशी मी तुम्हाला खात्री देतो आणि या ठिकाणी माझे भाषण संपवतो.
अजितदादा असतील, आप्पा असतील, बाबा असतील आणि सर्वच ज्येष्ठ मंडळी जी व्यासपीठावर बसले त्यांनी योग्य तो उमेदवार द्यावा. आम्ही जवळपास 4,000 ते 5 हजाराच्या मताधिक्याने त्यांना निवडून आणू एवढीच या ठिकाणी मी थांबतो आणि आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. मला वाटतं आमची केडगाव बोरीपार्टी गटाची सगळ्यांची संख्या संपलेली असावी.
मी ज्ञानेश्वर साहेबराव शेळके, वैद्यकीय संघाचा संचालक आहे आणि मी सामाजिक कार्यामध्ये तत्पर अग्रेसर असतो. मी पंचायत समिती केडगावकरमधून इच्छुक आहे.
अजून कोण आहे?
सर्वांना नमस्कार. मी केडगावकरांतून इच्छुकसाठी उभा आहे. मी राजेंद्र महादेव शेळके. मी सर सारखा सामाजिक कार्यामध्ये सगळ्यांनी भाग घेतो. म्हणजे आपण मी स्वतंत्र गट स्थापन करून राजकारणाला सुरुवात केली. त्यासाठी ठामपणे आपण जे निर्णय घेतला तो आतापर्यंत आम्ही मान्य केलेला आहे. आणि इथून पुढे आपणचाच निर्णय किंवा सर्व निर्णय मान्य असेल तर आम्ही पंचायत समितीसाठी.
सचिन लालसाहेब शेळके, दौंड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक म्हणून काम करतोय. आपण सर्वांनी दिलेल्या संधीमुळे जर पक्षाला कोणत्याही बाबतीत काही वाटलं तर आम्हाला संधी द्यावी. मी स्वतः इच्छुक आहे, त्यांना माझ्या उमेदवारीचा पक्षाने विचार करावा अशी विनंती. अजून आहे का?
आदरणीय व्यासपीठ आणि माजी संचालक भूमिका होती. तर म्हणजे बातमी जर आणि दिलं तिकीट तर मग.
पंचायत समिती मार्गदर्शन. बोरीपारधी गट.
आज या ठिकाणी दौंड तालुका आदरणीय आप्पा, आदरणीय बाबा, ताई, जय सम्राट, तालुक्याचे अध्यक्ष जयकन्या बाळासाहेब कापरे, पोपटभाई, टिके साहेब, उत्तमप्पा आटोळे, सर्वच डोंगरप्पा, मीनाताई धारगुडे, राणीताई शेळके, सर्व उपस्थित मान्यवर. खरं तर बाबा मी यासाठी उभा आहे की बाबा तुमच्या पक्षाला आपल्या जर काय अडचण आली तर मी जबाबदारी बाबा काही भाषण बाहेर करतो, काय अडचण आली तर बरोबर आहे. अडचण मी इच्छुक नाही, पक्षाला काही अडचण आली असं एवढं मला बोलायचं.
या ठिकाणी बोरीपारधे केडगाव जिल्हा परिषद गट आणि वरवंड पारगाव जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणामधील प्रमुख कार्यकर्त्यांची या ठिकाणी मिटिंग होत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार सहकार महर्षी रमेश आप्पा थोरात आणि सर्व मंचकावरील मान्यवर मंडळी, बाराबापूंनी जसं सांगितलं, पक्षाला जर काही अडचण आली तर मी आहे, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. बाकी सर्वजण त्या अडचण आम्ही नाही आणणार अजिबात. तर योग्य तो उमेदवार पक्षाच्या विचारसरणीने आणि आपल्या सर्वांच्या विचाराने त्या ठिकाणी मी इच्छुक नाही, त्यामुळं योग्य तो उमेदवार त्या ठिकाणी आपणा मार्गदर्शनाखाली निश्चितच दिला जाईल, याची ग्वाही या ठिकाणी आपणा सर्वांना देतो आणि या ठिकाणी.
चला, वरवंड पारगाव गटाचे जिल्हा परिषदचे इच्छुक.
आम्ही शेजारी बसतोय ना, आम्ही शेजारी बसतोय ना.
रोडवर बंद करायचं काय रस्त्यावर गाडी लावली तिथे गाड्या मागं रोडवर थांबलो.
माझा नमस्कार सर्वांना. मी डॉक्टर गायत्री विशाल फडके. माझं शिक्षण MBBS government medical college Beed येथून झालेलं आहे. माझा माहेर पारगावच्या शेतात आणि मामाचं गाव पारगाव तसेच पारगाव मेंबर. माझे सासरे स्वर्गीय नितीन तरकर हे युवा सहकारी संस्था त्याचे संचालक तसेच नांदगाव ग्रामपंचायतचे ग्रामसदस्य. सध्या माझे सासूबाई श्रीमती दीपक दत्तात्रय तरकर ग्रामपंचायत नांदगाव याचे ग्रामसदस्य आहेत. मी आणि माझे मिस्टर डॉक्टर प्रशांत दत्तात्रय तरकर आम्ही केडगाव येथे कॅन्सर हॉस्पिटल चालवत आहोत आणि गेले 4 वर्षापासून आम्ही स्त्रीरोग सेवा देत आहोत. आणि माझी अशी इच्छा आहे की मी नांदगाव पारगाव बोरवण गटातून जिल्हा ZP सदस्याची संधी देण्यात यावी. धन्यवाद.
मी सागर भाऊसाहेब फडके, गाव हातोळ, तालुका राष्ट्रवादी युवक अध्यक्ष म्हणून मी काम करत आहे. या ठिकाणी बोरवण पारगाव गटामध्ये निकिता योगेश फडके यांना उमेदवारी मिळाली अशी मी या ठिकाणी आपल्या सर्वांकडे मागणी करतो. दिली तर आनंदच आहे, नाही दिली तरी पक्ष जो निर्णय घेईल त्याच्यावर आपण सर्वजण आहोत. पक्षाचा उमेदवार फक्त यावेळेस आपल्याला पक्षाचे उमेदवार निवडून आले पाहिजे. काही करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सत्ता या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या दोन्ही ठिकाणी आपल्याला बहुमताने आणायचे, एवढंच या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी.
नमस्कार, मी प्रदीप किसन दिवेकर, वरवंट माजी उपसरपंच. मी वरवंट पंचायत समितीकरता इच्छुक आहे. माझा नेहमी समाजकार्यात सहभाग असतो आणि गेल्या 30-35 वर्षापासून आमच्या कुटुंबियांचा राजकीय सहभाग आहे, म्हणून माझा विचार व्हावा.
या ठिकाणी इच्छुक आज जरी नसताना समजा आज बोलायला तुम्हाला व्यासपीठावरती जर वाटत असेल तरी सुद्धा आपण नंतरही नेत्यांना भेटू शकता. त्या ठिकाणी आपली माहिती, आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करू शकता. फक्त सर्वांना सूचना एवढीच राहील किंवा विनंती राहील की पक्ष आणि पार्टी जो आपल्याला उमेदवार देईल त्या उमेदवाराचं काम प्रामाणिकपणे आपल्याला त्या ठिकाणी करायचे आहे. यानंतर बाळासाहेब कापरे यांना विनंती आहे की आपण.